नमस्कार, आपल्या शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे एकदा पुन्हा सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण या आपल्या आजच्या एपिसोडमध्ये माहिती बघणार आहोत आंबा या वृक्षाची. भारतीय संस्कृतीनुसार आंब्याचे झाड, पिंपळ, बेल आणि तुळस हे झाडं सर्वात पवित्र समजले जातात. आंब्याच्या पानांचे फायदेही अनेकांना माहीत नाहीत. मात्र आता या माध्यमातून तुम्हाला आंब्याचे फायदे देखील आम्ही सांगणार आहोत. आंब्याच्या झाडाची पाने आरोग्यासाठी भरपूर फायदे देतात, ज्याकडे दुर्लक्ष कधीही करू नका. ते बऱ्याच आधुनिक आरोग्य समस्या तुमच्या सहज सोडवतात. या पानांमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट गुण असतात. ते दक्षिण पूर्व आशियामध्ये अगदी भाजीमध्ये सुद्धा खाल्ले जातात. औषधाव्यतिरिक्त पाककला उद्योगात त्या पानांचे अनेक महत्त्व आहेत आणि या पानामध्ये अ, ब, क व फ्लेवोनाइड्स नावाचं फिनॉल असतं. आंब्याच्या फळाप्रमाणेच आंब्याच्या झाडाची पाने पौष्टिक आहे हे तर तुम्हाला कळालं. तर आता आपण आंब्याचे काही उपाय देखील बघू. केसांची वाढ जर तुमची घट्ट करायची असेल तर आंब्याच्या झाडाची पाने सर्वोत्तम औषध तुमच्यासाठी आहे. आणि आंब्याच्या झाडाच्या पानामध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध.